आता फ्लॅटच्या किमतीमध्ये तुम्हाला बंगला विकत घेता येणार आहे आणि त्यासाठी एक नवं शहर वसवलं जाणार आहे. त्या शहरामध्ये तुम्हाला राहत्या ठिकाणीच नोकरी, उद्योगधंदा देखील मिळेल. असं एक नवं शहर महाराष्ट्रामध्ये जन्म घेणार आहे.
नवी मुंबईपेक्षाही मोठं शहर. नव्या शहरासाठी एकोणीस हजार एकशे सेहेचाळीस हेक्टर जमीन. रायगड जिल्ह्यातल्या चार तालुक्यात नवं शहर. तब्बल चाळीस गावांमध्ये उभ्या राहणार इमारती. नव्या शहराचं सिडको करणार नियोजन. समुद्राची खाडी आणि त्याच्या भोवती असलेल्या या गगनचुंबी इमारती, मोठाले रस्ते, पार्क आणि मनोरंजनासाठी विशेष जागा. हिरवागार परिसर हे आहे एक नवं शहर. मुंबई शेजारच्या नवी मुंबईपेक्षाही मोठं शहर रायगड जिल्ह्यात वसवलं जाणार आहे. जगात अनेक शहरं ही फक्त त्याच्या नावावर पर्यटकांना आकर्षित करत असतात. दुबई, सिंगापूर, हाँगकाँग सारखी शहरं यात आघाडीवरती आहेत. या शहरांमध्ये ऐतिहासिक वास्तू कमी आहेत किंवा नाहीतच असं म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. पण तरीही ही शहरं जगभरातल्या पर्यटकांना आकर्षित करतात, कारण ही शहरं सुयोग्य पद्धतीनं वसवली गेली आहेत. तिथे राहणाऱ्या नागरिकांना सुविधा देणं हे लक्ष होतंच, पण त्याचबरोबर जगभरातनं येणाऱ्या नागरिकांना इथं काहीतरी वेगळं मिळावं, पर्यटकांना आनंद मिळावा हेही त्याचं उद्दिष्ट होतं. ते उद्दिष्ट नक्कीच साध्य झालं असं म्हणावं लागेल. महाराष्ट्रातही नवी मुंबई हे शहर तिथं राहणाऱ्यांना लिव्ह गुड फील गुड हा प्रत्यय देतं. नवी मुंबई इथल्या गगनचुंबी इमारती, मोठे रस्ते, गार्डन्स नागरिकांना या ठिकाणी राहायला यावं यासाठी आकर्षित करतात. नवी मुंबई ही रायगड जिल्ह्यात वसवण्यात आलेली आहे. एकंदरीतच रायगड जिल्हा सध्या नव्या शहरांचं माहेरघर झालाय.
नवी मुंबई आणि Navi Mumbai airport influence notified area अर्थात N A I N A या दोन सुनियोजित शहरांनंतर आता हे तिसरं मोठं शहर वसवलं जाईल. नवी मुंबई आणि N A I N A ची जबाबदारी सिडकोनं यशस्वीरित्या पेलली आहे आणि पार पाडली आहे. आता या तिसऱ्या नव्या शहराचं नियोजन आणि वसवण्याची जबाबदारी देखील सिडकोकडेच असणार आहे. कुंडलिक नदीच्या काठावर हे नवं शहर वसवलं जाईल. निसर्गरम्य परिसरात हे शहर वसवलं जाणार आहे. रायगड जिल्ह्यातल्या चार तालुक्यात हे शहर वसवलं जाणार आहे. रोहा, अलिबाग, मुरुड आणि श्रीवर्धन या चार तालुक्यात नव्या शहराचा विस्तार असेल. चार तालुक्यातल्या चाळीस गावांमध्ये या शहराचा पाया खणला जाईल. त्यासाठी तब्बल एकोणीस हजार एकशे सेहेचाळीस हेक्टर जमीन घेतली जाईल. नवी मुंबईपासून शंभर किलोमीटर दूरवरती हे नवं शहर वसवलं जाईल. त्यासाठीचा जी आर जारी करण्यात आलाय. या जी आरमुळे नव्या शहरावरती सरकारचं शिक्कामोर्तब झालंय.
मुंबईचा ताण कमी करण्यासाठी नवी मुंबईपासून शंभर किलोमीटरवर आणखी एक नवा शहर वसवला जाणार आहे. मुंबईत घर घेणं सर्वांनाच परवडत नाही, त्यामुळे आता ही तिसरी नवी मुंबई अनेकाचे घराचे स्वप्न साकार करू शकेल. तसेच मुंबई शहरावर वाढत असलेल्या गर्दीचा बोज काही प्रमाणात कमी होऊ शकेल.
या परिसराचे आराखडे, विकासाचं नियोजन सिडको करेल. त्याचा जी आर जारी झाल्यानं येथं कार्यालय स्थापन करण्यापासून सर्व कामांना आता वेग येईल. नवी मुंबईमुळे विकासाचा पहिला टप्पा पार पडला. नैनामुळे दुसऱ्या टप्प्यातील विकासाची कामं सुरू आहेत. आता येऊ घातलेल्या नवनगरामुळे रायगडमधील तिसऱ्या टप्प्यातील विकासाची प्रक्रिया वेगानं सुरू होईल आणि तो थेट रोहा, अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन या तालुक्यापर्यंत पोहोचणार आहे. नवी मुंबईहून सुरेश दाससह मेहबूब जमादार, TV nine Marathi, Raigad.
मुंबईमध्ये घर घेण्याचं स्वप्न साकार करणं तसं पाहिलं तर सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर गेलंय. त्यामुळे आता आणखी एक नवी मुंबई आकार घेते. या शहरामध्ये तुम्हाला तुमच्या हक्काचं आणि स्वप्नातलं घर अगदी बंगला सुद्धा विकत घेता येणार आहे आणि ते सुद्धा निसर्गाच्या सानिध्यात.
मुंबईच्या बेटांवरती माणसांची गर्दी दिवसेंदिवस वाढतेच आहे. अवतीभोवतीचा परिसरही मुंबईशी नातं सांगतोय. ठाणे, नवी मुंबई, पनवेल, वसई विरारनं केव्हाच मुंबई परिसर म्हणून ओळख कमावली आहे. त्यातही रायगड जिल्हा वेगवेगळ्या कारणांसाठी मुंबईकरांसाठी घर अंगण ठरतोय.
महाराष्ट्राची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी अशी बिरुदावली मिरवणाऱ्या मुंबईत माणसांचं इन्कमिंग वर्षागणिक वाढतंय. या बेटांवरची जमीन टोलेजंग इमारतींनी व्यापली आहे. त्यामुळे आता पाय पसरायला जागा नाहीये. इमारती आता आकाशाकडे झेपावतायत. मुंबईत येणाऱ्यांना या इमारतींमध्ये सहजासहजी घर मिळत नाही. मिळत असेल तरी ते परवडत नाही. त्यामुळे नोकरी कामधंद्याच्या निमित्तानं येणाऱ्यांना निवारासाठी मुंबई बाहेरून ये जा करण्याशिवाय कुठचाही पर्याय नाहीये. दैनंदिन कामाच्या सोयीनुसार ते मुंबईच्या अवतीभोवतीची शहरं निवडतायत. तास दीड तासाच्या प्रवासानंतर कामावरती येतात आणि तेवढ्याच वेळात पुन्हा घरी जातात. रायगडचे मुंबईशी नैसर्गिक नातं आहे. देशभरातनं मुंबईत आलेला कुठलाही माणूस असो, त्याला सुट्टीचा एक दिवस निसर्गरम्य ठिकाणी घालून ताणतणाव दूर करण्याची गरज असते. त्यासाठी उत्तम पर्याय मुंबई नजीकचा रायगड जिल्हा आहे. या जिल्ह्यातच असणाऱ्या रायगडसह सह्याद्री रांगांसोबत असणारे अनेक गड किल्ले, मुंबईकरांची गरज ओळखून तयार करण्यात आलेले रिसॉर्ट्स, अलिबागचा समुद्रकिनारा, मुरुड जंजिरा, एलिफंटा लेणी असे एक दोन नव्हे तर आवडीनिवडीनुसार अनेक पर्याय इथं उपलब्ध आहेत. त्यामुळे आता याच रायगड जिल्ह्यात अजून एक नवं शहर वसवलं तर त्याचा राहण्यासाठी फायदा होईलच, पण पर्यटन आणि सेकंड होमचाही पर्याय या निमित्तानं उपलब्ध होईल. कोकणाच्या विकासाला यामुळे मोठी गती मिळेल. मुंबईचा विकास होतोय, मुंबई विस्तारतेय म्हणून परिसरात माणसंही पसरत चालली आहेत. स्थानिकांच्या काही पिढ्या परिस्थितीशी झगडत झगडत जगत राहतात. हे टाळलं तरच मुंबईकरांना रायगडच्या अंगणात आनंद लुटण्याची संधी सर्वार्थानं सुखदायी ठरेल. सात ते आठ वर्षांपूर्वी विमानतळ होणार हे जाहीर होताच पनवेलच्या अवतीभोवती पायाभूत सुविधांवर मोठ्या प्रमाणात भर देण्यास सुरुवात झाली. शिवडी उरण सीलिंकचं काम सुरू आहे. या परिसराचा विकास युद्ध पातळीवरती होत असतानाच इथं राहणाऱ्या माणसांच्या मनातही भरारी घेण्याची स्वप्न आता गर्दी करू लागलीत. Mehboob Jamadar, T V nine Marathi, Raigad.